बॅनर लावलेलं होतं आम्ही, म्हणजे आमच्या समाजानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी चौदा एप्रिलची मिरवणूक व्यवस्थित आनंदात पार पडली. त्यानंतर अठरा तारखेला चैतीचा महोत्सव असतो गावाचा नेहमीचा. त्या दिवशी सकाळीच त्या म्हणजे रात्रीतून कोणातरी ते बॅनर फाडलं, तिथलचा झेंडा काढला आणि सकाळी जेव्हा गावात सहज फिरायला गेल्यानंतर काही माझ्या मित्रमंडळात त्यांना माहीत झालं तिथं असाच झालं. मी लागलीच मी ए पी I Khamgal साहेबांना, पोलीस स्टेशन यांना कन्फर्म केलं की साहेब इथं असं असं झालं, तुम्ही त्वरित या. त्यानंतर त्यांनी अक्षरशः पंधरा मिनिटात तिथे येण्याचे प्रयत्न केले. वाद वाढायची शक्यता होती, तो वाढू नये म्हणून समजदारी घेतली. गावातल्या कुठल्या चैतीत किंवा त्यांच्या असल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कुठेही व्यत्यय येऊ नये म्हणून विशेष सहकार्य केलं. पण चैती आणि हे झाल्याच्यानंतर सामाजिक बांधवाचं म्हणणं असं आलं की आता आपल्याला आरोपी सापडन कसा? साहेबांनी सांगितलं आम्ही प्रयत्न करतो आहोत, पण त्या प्रयत्नावर यांचा विश्वास बसणार नाही. आणि उदाहरणार्थ मी एक शासकीय जबाबदारी पार पडत असताना यांना समजून सांगायचे प्रयत्न करत आहे, परंतु परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ नये त्यासाठी यांचं म्हणणं आलं की बा आणखीन जर भविष्यात असं काही घडलं किंवा अनुचित प्रकार घडला आणि असंच आपण शोध करत राहू शोध करत राहू असं म्हणत चालले तर हे प्रकरण आज रोजी जशा पद्धतीने चालतं भविष्यातही होत राहील. हे होऊ नये याच्यासाठी स्वतः एस पी साहेबांनी त्यात लक्ष घालावं आणि त्वरित न्याय देण्याचा प्रयत्न करावा. ही माझी आणि माझ्या वतीने संपूर्ण गावकऱ्यांची म्हणजेच बौद्ध समाज मंडळाची, महिलांची, सर्वांची मागणी आहे.